दर्शक हो नमस्कार. Doctorstalk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण डायबेटिक म्हणजे मधुमेह याच्यावरती चर्चा करतो. याच्यावरती आधी एक एपिसोड केलेला आहे. याच्यावरती मार्गदर्शन देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत doctor Omkar Kakade sir. Sir, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सरांचं रंकाळ्याजवळ हॉस्पिटल आहे, सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे डायबेटिक म्हण डायबिटीज म्हणजे काय, मधुमेह म्हणजे काय, त्याच्यावरती उपचार कसे कसे असतात, तो होऊ नये यासाठी काय बेसिक आपण गोष्टी पाळल्या पाहिजेत, याच्यावरती पहिला एपिसोड आपण घेतलेला आहे. परंतु आजच्या भागामध्ये सर सर्वात महत्त्वाचं प्री डायबेटिक म्हणजे आजकाल हा ही एक ट्रेंड आला आहे असं म्हणायला पाहिजे की जसं मागच्या भागामध्ये सरांनी थोडक्यात सांगितलं होतं की अनुवांशिकतेनं होणारा डायबिटीज हा दहा टक्केच्या आसपास असतो, नव्वद टक्के हा आपल्या जीवनशैलीमुळे किंवा इतर गोष्टींच्यामुळे होतो. तर या हा होऊच नये याच्यासाठी प्री डायबिटिक एक ट्रेंड आलेला आहे. मुळात हा काय आहे, डायबिटीज होऊ नये यासाठी काय काय आपण गोष्टी पाळायला पाहिजेत किंवा त्याच्या टेस्ट कशा असतात, त्याच्यावरती काही उपचार आहेत का, तर या सर्व गोष्टींचं आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन मिळणार आहे. सर, क महत्त्वाचा तोच मला पहिला प्रश्न असेल की प्री डायबिटिक ही कन्सेप्ट नेमकी काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर ओमकार काकरे, मधुमेह तज्ज्ञ.
Yes sir.
मी रंकाळा स्टँड येथे सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर इथं कार्यरत आहे. तर प्री डायबिटीज प्री डायबिटीजबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या नावातच आहे प्री डायबिटीज, म्हणजे मधुमेह होण्याच्या पूर्वीची स्टेज.
डायबिटीजच्या आधी. हो.
म्हणजे कुठलाही पेशंटला मधुमेह, आता आपण बरेच वेळा बघतो की मी काहीतरी टेस्ट करायला गेलो आणि डॉक्टरनी मला शुगर चेक करायला सांगितले आणि मग मला कळालं की मला मधुमेह झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
असं बरेच वेळा बघतो. म्हणजे कुठलं तरी ऑपरेशन असतं, दात काढायचा असतो किंवा इन्शुरन्सचं प्री चेकअप असतं आणि त्याच्यामध्ये समजून येतं की अरे माझी शुगर वाढलेली आहे आणि मग मला मधुमेह झालेला आहे.
हो. हम्म, हम्म,
तर हे न होणे होण्यासाठी किंवा आपलं शरीर आपल्याला हे होण्यापूर्वी काही इंडिकेशन देत असतं किंवा काही शरीरामध्ये बदल घडत असतात, त्यालाच आपण प्री डायबिटीज असं म्हणतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. याच्यावरच्या म्हणजे याचा टेस्ट काय आहेत?
ओके, तर आता ह्याच्या टेस्टबद्दल बोलायचं झालं तर मधुमेह होण्याच्या पूर्वी तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन नावाचं जे संप्रेरक आहे, जे आपली शुगरची मात्रा रक्तामधील कंट्रोल करत असतं, त्याचा रेझिस्टन्स डेव्हलप झालेला असतो.
हम्म. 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 हम्म, हम्म,
रेझिस्टन्स डेव्हलप होतो म्हणजे काय होतं, तर तुमचं शरीर जे अवेलेबल इन्सुलिन आहे त्याला योग्य मात्रेमध्ये वापरत नसल्यामुळं शरीराला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इन्सुलिन तयार करायची गरज लागते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि हे इन्सुलिनचा रेझिस्टन्स डेव्हलप झाल्यामुळं बॉडीचं इन्सुलिनचं प्रमाण वाढतं आणि इन्सुलिनचं प्रमाण वाढल्यामुळं
हम्म. हम्म.
बॉडी शुगर कंट्रोल नाही करू शकत. काही दिवस बॉडी त्याला ॲडजस्ट करते आणि आफ्टर सम टाईम जर बॉडीमध्ये बदल नाही केले गेले तर मग आपल्याला मधुमेहाची सुरुवात होऊन जाते.
हम्म. हम्म.
तर ह्याच्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्टमध्ये सर्वप्रथम टेस्ट अशी आहे की आम्ही त्याला सांगतो H B A one C, म्हणजे H B A one C नावाची टेस्ट आहे, म्हणजे तुमचं थ्री मंथ्स लास्ट थ्री मंथ्सचं शुगरचं ॲव्हरेज त्याच्यामध्ये काढलं जातं.
हम्म. हं. हं. हं.
तर ते average six to six point फाईव्हच्या मध्ये असेल, सहा ते साडेसहाच्या मध्ये असेल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे तुम्ही डायबिटीज होण्याच्या मार्गावर चाललेला आहात.
हं. ओके. हां.
तुमची फास्टिंग ब्लड शुगर, उपाशी पोटीची ब्लड शुगर ही शंभर ते एकशे पंचवीसच्या मध्ये राहत असेल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे तुमचं डायबिटीजकडे जाण्याची लक्षणं सुरुवात झालेली आहे.
हं. हं. हं.
किंवा काही स्पेशल केसेसमध्ये आम्ही रक्तामधील इन्सुलिनची लेवल तपासून घेतो किंवा सी पेप्टाइड म्हणून घटक असतो त्याची लेवल तपासून घेतो.
हं. हं, हं, हं.
तर इन्सुलिन लेवल्स किंवा सी पेप्टाइड लेवल्स जर वाढून असतील तर तुम्ही प्री डायबेटिक आहात.
हं. ओके.
तर ह्या चार महत्त्वाच्या टेस्ट आहेत.
काही टेस्ट?
त्यातल्या जसं मी म्हटलं की H B A one C आणि फास्टिंग ब्लड शुगर ह्या दोन अतिशय महत्त्वाच्या टेस्ट आहेत, ज्या बेसिक टेस्ट आहेत, ज्या कुठेही अवेलेबल आहेत.
हं.
ह्या आपल्याला प्री डायबिटीजबद्दल नक्कीच गाईड करतात आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने मग आपण इन्सुलिन आणि सी पेप्टाईडच्या टेस्ट करून बघू शकतो.
हां. हां, मग तेच मी मला पुढला प्रश्न घ्यायचा आहे की प्री डायबेटिक या टेस्टबद्दल आपण तर बोलतोय, याची लक्षणं नेमकी काय आहेत आणि कुणामध्ये हा होऊ शकतो?
तर अगदी सुंदर प्रश्न तुम्ही विचारला, कारण मी टेस्ट तुम्हाला सांगितल्या पण ह्या टेस्ट कुणी कराव्या आणि कधी कराव्या हे खूप महत्वाचं आहे.
हं. हं. हो.
तर ज्या व्यक्तीचं वय हे पस्तीस पेक्षा जास्त आहे आणि त्याचा बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स हा ट्वेंटी फाईव्ह पेक्षा जास्त आहे, म्हणजे जो ओव्हरवेट आणि ओबेसिटी क्रायटेरियामध्ये येतो, म्हणजे तुमचं वजन, म्हणजे मी अगदी अगदी सोप्या भाषेत आपल्या बोली भाषेत सांगायचं झालं तर तुमची जर उंची पाच फूट दोन इंच असेल तर साधारणतः पाच फूट दोन इंच म्हणजे बावन्न मध्ये आणि बावन्न मध्ये जर एक पाच आकडा कॅल्क्युलेट केला तर अठ्ठावन्न, म्हणजे अराउंड साठ किलो तुमचं वजन हवं.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं, हं. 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 हं, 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 हं.
म्हणजे पाच फूट दोन इंच उंची असलेल्या माणसाचं वज-, वजन साधारणतः साठ किलो असलं पाहिजे.
म्हणजे असा एक आपण अंदाज रफली आपण एक हं.
अगदी म्हणजे रफली आपण असं धरलं तर साठ किलो वजन असलं पाहिजे.
हं.
पण ज्याचं वजन साठ पेक्षा जास्त होत चाललंय, ज्याचं वय पस्तीस पेक्षा जास्त आहे, ज्याला घरी डायबिटीसची हिस्ट्री आहे किंवा ज्यांना अगोदरपासून बीपीचा त्रास आहे, अशा लोकांनी प्री डायबिटीसची टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. ओके. ही किंवा लक्षणं काय ह्याच्यामध्ये नेमकी आढळतील अजून?
आता लक्षणांच्या बद्दल बोलायचं झालं तर रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शनची सुरुवात होणं
हां. ओके. हां.
किंवा पायामध्ये गोळे यायला सुरुवात होणं, थकवा यायला चालू होणं.
ओके.
सर्वात महत्त्वाचं लक्षण आपण बऱ्याच वेळेला बघतो की जे लठ्ठ लोक आहेत किंवा जे ओबेज लोक आहेत त्यांच्या मानेवर, त्यांच्या मानेच्या माग, पाठीच्या मागच्या भागावर एक काळ्या कलरचा थर आपल्याला दिसतो की जो आपण बरेच वेळा आपल्याला असं वाटतं तो मळ आहे, पण तो कितीही तुम्ही साफ केला तरी तो जात नाही.
हं. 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 ओके. हां, हां, हां. हं. हं, हं, हं.
त्याला आम्ही अकॅन्थोसिस निग्रिकन्स असं म्हणतो, अकॅन्थोसिस निग्रिकन्स.
हां, हां. हं.
तर वेल्वेटी कलरचा ब्लॅक कलरचा थर जर तुमच्या मानेवर असेल तर तो तुमच्या प्री डायबिटीजचे लक्षण आहे.
हां.
तुमची बॉडी तुम्हाला सांगते की तुम्ही प्री डायबिटिक आहात
हं. किंवा तुम्ही डायबिटीकडे निघाले आहात.
किंवा तुम्ही डायबिटीजकडे निघाला आहात.
फार महत्त्वाचं आहे दर्शक हो, कारण आजकाल आपल्याला आरोग्याबद्दल फार सजग झालेलो आहोत लोक. म्हणजे जसजसं आपली जीवनशैली बदलली तसं लोक अवेअर पण झालेत, सजग पण झालेत की आपल्याला हा हा रोग होऊ नये किंवा हे आजार होऊ नयेत, यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे. तर हेच महत्त्वाचं की काय करायला पाहिजेत या सगळ्या गोष्टी सर सांगतायत. याच्यातली लक्षणंसुद्धा दिसत आहेत की जर ओबेसिटी दिसत असेल, जसं तर मानेवरचं खूप ठिकाणी आपण हे आजूबाजूला किंवा नातेवाईकामध्ये, फ्रेंड सर्कल्समध्ये बघतो आणि तसंच आपण ते टाळून देतो, परंतु ही कारणं असू शकतात. आणि टेस्ट ज्या सरांनी सांगितलं सुरुवातीला, तर त्या महत्त्वाच्या केल्या तर त्याच्यावरती उपचारही आहेत. आपण उपचारांच्याकडे जाणारच आहोत, परंतु त्याच्या आधी सर की प्री डायबिटिक अनुवंशिकतेबद्दल तुम्ही तर सांगितलंच, आता ओबेसिटी किंवा इतर गोष्टींच्यामुळं तर हे तर सांगितलंच, परंतु तरीही लहानपणी म्हणजे लहानपणी हा फक्त अनुवंशिकतेनंच होऊ शकतो की या इतर गोष्टींच्यामुळे पण लहानपणी होण्याची शक्यता जास्त असते
आता लहानपणी जो म्हणजे लहान मुलांच्या मध्ये, हां, आता आपण ह्याला दोन भागामध्ये डिवाइड करून घेऊ.
किंवा तरुण वयामध्ये आता खूप ठिकाणी बघतो आपण. हां.
म्हणजे ज्यांचं वय वीस पेक्षा कमी आहे
हम्म.
आणि पंधरा पेक्षा जास्त आहे, म्हणजे पंधरा ते वीस वयोगटाचा जो मुलांचा भाग आहे, शक्यतो पंधरा पेक्षा खालचा जो डायबिटीज आहे हा अनुवंशिकतेमुळं किंवा मी तुम्हाला ऑटो इम्युन जे म्हटलं की स्वतःचीच बॉडी इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशींना मारून टाकते आणि मग इन्सुलिनच बॉडीमध्ये तयार होत नाही, तर आम्ही टाईप वन डायबिटीज म्हणतो, जो पंधरा वर्षाखाली दिसतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर पंधरा वर्षापासून पुढं वीस पंचवीस वर्षापर्यंत काही लोकांच्या मध्ये टाईप वन डायबिटीज दिसू शकतो, ज्याच्यामध्ये बॉडी ऑटो इम्युन जे स्वतःच इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशींना मारून टाकते.
हम्म. हम्म.
पण आत्ता अलीकडच्या ह्या काळामध्ये आम्ही असं बघतोय की पंधरा वर्षापासून जे पुढचा क्रायटेरिया आहे त्या मुलांना नीट कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या स्ट्रेसमुळं कंटिन्यू बारा बारा तास शाळा, कॉलेज, अभ्यास त्याच्यामध्ये बसवलं जातं, व्यायामाचा अभाव निर्माण होतो.
हम्म. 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 हम्म.
त्या मुलांच्यामध्ये मग एनर्जी ड्रिंक्स, कॉफी घेण्याचं प्रमाण वाढतं.
हां. हां.
अभ्यासामुळं असेल किंवा जाहिरातींच्यामुळं बरेचसेच एनर्जी ड्रिंक्स आहेत, ते एनर्जी ड्रिंक्स रिपीटेडली घेणं, बसून राहणं, व्यायाम न करणं आणि मग त्या एक्झाम्सचा, त्या स्टडीचा स्ट्रेस.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या तीन गोष्टींच्यामुळं आम्ही ह्या वयाच्या वर्गामध्ये सुद्धा प्री डायबिटीज आणि टाईप टू डायबिटीजचं प्रमाण प्रचंड प्रमाणामध्ये बघत आहे.
प्री डायबिटिक. मी हा प्रश्न यासाठी घेतला कारण जसा आपण सगळेजण सजग व्हायला लागलेलो आहोत, अवेअर व्हायला लागलेलो आहोत, तसं पालकांना खूप साऱ्या आपल्या पाल्यांच्या बद्दलची आरोग्याची खूप काळजी वाटत असते, भीती वाटत असते. तर लहानपणापासून त्यांनी त्यांना डायबेटिक होऊ नये किंवा इतर आजार होऊ नयेत यासाठी काय करायला पाहिजे, कुठली लक्षणं सुरुवातीला दिसू शकतात, तर ते त्यासाठी हा प्रश्न होता. आणि सरांनी त्याच्यात फार छान उत्तर दिलं की जसं एकसारखं नुसतं अभ्यासालाच बसतोय, फार टॉप येतो म्हणून अभ्यासाला बसतोय असं आपल्याला फार बरं वाटतं, परंतु त्याची एक्सरसाइज होत नसेल तर कुठंतरी त्याला पुढं आपण आजाराकडे ढकलतोय हेही दिसू शकतं. किंवा जे ड्रिंक्स घेतात, एनर्जी ड्रिंक्स वगैरे घेतात, तर त्यातूनही काही गोष्टी उद्भवू शकतात. ह्याचाच एक सारांश असं सांगण्याचं होतं की याच्यावरती आता मग ट्रीटमेंट काय आहेत?
आता प्री डायबिटीजसाठी ट्रीटमेंट सर्वात महत्त्वाची ते म्हणजे लाईफस्टाईल, जीवनशैली बदलणं.
हं. ओके. हं.
मधुमेह झाल्यानंतर तुम्हाला मेडिसिन्स घ्यावे लागतात, पण प्री डायबिटिक पेशंट्सना सगळ्यांना ट्रीटमेंटची गरज नाही आहे.
हं. ओके.
तर जीवनशैली जरी बदलली, आता जीवनशैली बदलायची म्हणजे काय करायचं आहे, तर ॲक्टिव्ह लाईफस्टाईल, म्हणजे दिवसातून एक तास मिनिमम एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे.
हां. हं. ओके. हं.
ताणतणाव कंट्रोल करण्यासाठी मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे.
ओके.
व्यसनांना आळा घालणं खूप गरजेचं आहे.
हं.
आणि आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थांचं सेवन जास्त करणं, प्रोटीनयुक्त पदार्थांचं जेवण जास्त करणं आणि लवकरात लवकर वजन कमी करण्याकडे, म्हणजे जर तुम्ही लठ्ठ असाल तर वजन कमी करण्याकडे लक्ष देणं, ह्या गोष्टींचा जर अवलंब केला तर आपण प्री डायबिटीजला नक्कीच आळा घालू शकतो.
हं. हं. हो.
आणि ह्याच्यानंतर मग काही लोकांना आम्हाला ट्रीटमेंट देणं गरजेचं असतं, जे आपली गोळ्यांच्या स्वरूपामध्ये,
ती ती कुठली स्टेज आहे की ज्यावेळी ते ट्रीटमेंट किंवा त्यांना उपचार देण्याची गरज पडते?
जसं आपण मगाशीच म्हण टेस्टबद्दल बोललो की ज्यांचं H B A one C six to six point फाईव्हच्या दरम्यान आहे किंवा ज्यांची उपाशी पोटीची ब्लड शुगर ही शंभर ते एकशे पंचवीसच्या मध्ये आहे, अशा लठ्ठ लोकांच्या मध्ये ट्रीटमेंट चालू करणं गरजेचं असतं.
हं. हं. हं, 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 हं. हं. बरोबर. कारण हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आ- आपली जीवनशैली जरी आपण थोडीफार बदलली, आपण सध्या वा- आपल्या जगामध्ये खूप धुंद असतो, मजेत असतो, परंतु जसं आपण कॅन्सरसारख्या रोगांबद्दल वि- विचार करतो की हे दुर्धर आजार कधी होतील, कशामुळे होतील काही सांगता येत नाही, तसंच भारतामध्ये सगळ्यात जास्त वेगानं वाढणारा आजार हा डायबेटिक मधुमेह आहे आणि तो कसा होतो याच्याबद्दल तरी माहिती आता सगळ्यांना जाणीव आहे, कशामुळे होतात, आपल्या आहार शैलीमुळं, जीवनशैलीमुळं होतात हे माहीत आहे. तर त्याच्यावरती नेमकं काय करायला पाहिजे या सोप्या गोष्टी आहेत. जसं तुम्ही सांगितलं की दिवसाचा एक तास जरी आपण एक्सरसाइजला दिला, खाण्यापिण्याच्या गोष्टीवरती आपण जर कंट्रोल केलं तर या गोष्टीला आपण कंट्रोल करू शकतो. तरीही काही अ, लक्षणं दिसलीत तर ट्रीटमेंटही तेवढ्या सोप्या अवेलेबल आहेत. सगळ्यात शेवटचा माझा प्रश्न आहे की प्री डायबेटिकमध्ये एक सर्वांना, दर्शकांना एक अ, संदेश म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी सर्वांना संदेश म्हणून हे सांगेन, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल अतिशय गरजेची आहे.
कायम ठेवणं ओके.
तुमची जीवनशैलीच तुम्हाला मधुमेहापासून लांबही ठेवू शकते आणि ज्यांना मधुमेह आहे त्यांना मधुमेहाला कंट्रोल करण्यासाठी मदतही करू शकते. आणि जीवनशैली म्हणजे काय, तर जसं आपण बोललो की डेली एक्सरसाइज, रोज व्यायाम करणं, ten to fifteen minutes meditation करणं, फायबरयुक्त आणि प्रथिनयुक्त किंवा हाय प्रोटीन डाएट ठेवणं आणि व्यसनांच्यापासून लांब राहणं, ही जर चार सूत्रांची गुण जीवनशैली आपण अवलंबली तर आपण नक्कीच डायबिटीजला आळा घालू शकतो.
हम्म. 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 हं. या. हो. आणि खरंच हा फार महत्त्वाचं अ, म्हणजे मुद्दा असं यासाठी आहे, कारण ही चळवळ एक उभी राहिली पाहिजे देशभर. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना अशा पद्धतीच्या जीवनशैलीमुळे एक वेगवेगळे आजार निर्माण न होऊ नयेत यासाठी हे होणं गरजेचं आहे. एक चांगला सुदृढ अ, देशाचा नागरिक निर्माण होण्यासाठी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर, खूप छान माहिती मिळाली, कारण प्री डायबेटिकवरती सध्या खूप चर्चा केली जाते, याच्यावरती सोशल मीडियावरती पाहायला मिळतात, मेसेजेस येतात किंवा खूप लोक बोलताना दिसत आहेत, परंतु हे नेमकं काय आहे, याच्यावरती उपचार कसे होतात, लक्षणं कशी आहेत, हे याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती हवी होती. दर्शकांना मी पुन्हा तेच आवाहन करेन, कारण हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्याला खूप साऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जाणं शक्य होत नाही, खेड्यापाड्यामध्ये आपापल्या कामांमध्ये बिझी असल्यामुळे असेल किंवा ॲक्सेसिबिलिटी जास्त नसल्यामुळे असेल की आपल्याला लहानपणाच्या आपल्या पाल्यांचे सुद्धा काही लक्षणं दिसल्यानंतर आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जाऊ शकत नाही, कारण ती अवेलेबिलिटी नसते. तर खूप वेळेला अशा पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती मिळू शकते. त्यामुळे हे पॉडकास्ट आवर्जून शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये आवर्जून विचारा. सर, खूप खूप धन्यवाद आपले माहिती दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद.